नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे माळशिरसमधून. माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील यांच्या विरुद्ध भाजपा एकवटली. भाजपा राम सातपुते यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढवणार. माळशिरस तालुक्यात घराणेशाही विरुद्ध 1,08,000 मतदान जनतेनं भाजपला केले. अशा परिस्थितीत येत्या काळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसारख्या सर्व निवडणुका भाजप लढवणार आहे. राम सातपुते यांना विधान परिषदेत सदस्यपद मिळेल आणि यातून सातपुते यांच्या नेतृत्वात येत्या 5 वर्षात भाजपा काम करेल. माळशिरस तालुका हा मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला आहे. याच बालेकिल्ल्यामध्ये घराणेशाही विरुद्ध आता भाजपा एकवटल्याचे दिसून येत आहे.
सगळ्याच निवडणुका आपण भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून एकत्र लढणार आहे. तर आता मी आपल्याला एकच सांगतो की परवा विधानसभेची निवडणूक पार पडली. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्याने परत एकदा दाखवून दिलं या तालुक्यातल्या मतदारांनी, जनतेने की ही तालुका कुणाच्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून किंवा ह्या तालुक्यातला पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल, ही कुठल्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून ही जनता विकासाच्या पाठीमागं आहे. ह्या तालुक्यातल्या लोकांना विकास पाहिजे आणि येत्या गेलेल्या 5 वर्षामध्ये आमदार राम सातपुते साहेबांच्या माध्यमातून जो ह्या तालुक्यात विकास झाला त्या विकासाचं एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ह्या लोकांनी आज विधानसभेमध्ये राम सातपुते साहेबांना जवळपास 1,08,500 मतं दिलेत. त्यामुळं एक लोकांच्या डोक्यात विजन तयार झालं या, म्हणून त्या लोकांनी एवढ्या ताकदीनं उत्स्फूर्तपणे महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहिली. तर तीच आता येत्या काळामध्ये आम्ही राम सातपुते साहेबांना तर विधान परिषद मिळणारच आहे. आपण येत्या काळात चांगल्या पद्धतीने तालुक्यात काम करणार आहोत, पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही महायुती आणि भारतीय जनता पार्टी फार ताकदीनं आम्ही लढणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, तालुक्यातल्या ग्रामपंचायत, नगर परिषदा, नगरपंचायत या सगळ्या निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून एकत्र येऊन आम्ही चांगल्या ताकदीनं लढू आणि तालुक्यात परत एकदा दाखवून देऊ की हा तालुका भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे, एवढं दाखवून देऊ.